Result कधी लागेल, परीक्षा वेळेवर होईल का, SEBC EWS लिंकचं काय, जागा वाढ होईल काय, अशा बऱ्याचशा प्रश्नांमुळं अभ्यास होत नाहीये, अभ्यासात लक्ष लागत नाहीये, मार्केट विचलित करतंय. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा, काही दिवसांपूर्वी सेकंड आन्सर की आली, सगळ्यांना वाटलं आता रिझल्ट येईल, नंतर येईल. त्यानंतर बरेच जण वाट बघत होते जागा वाढ होईल, जागा वाढ होईल. त्यामध्ये फारशी काही वाढ झाली नाही, तेवढ्या DYSP जागा ऍड झाल्या, रिवाइज ऍड पण आली. आता रिवाइज ऍड होऊन बराचसा वेळ निघून गेलाय आणि जेव्हा जेव्हा MPSC काही गोष्टी क्लिअर करत नाही तेव्हा समाज माध्यमांना, टेलिग्राम ऍडमिन्सला एक स्कोप मिळतो काहीतरी गोष्टी नवीन क्रिएट करण्याचा, नवीन गोष्टी तयार करण्याचा. आणि अशीच काहीशी संधी आता तयार झाली आहे की कोण म्हणतं SEBC EWS link तयार होणार आहे, कोण म्हणतं अजून काहीतरी वेगळं होणार आहे, कोण म्हणतं परीक्षा पोस्टपोन होणार आहे, कोण म्हणतं वेळेवर होणार आहे. असा बराचसा गोंधळ आणि संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालाय. त्यातल्यात या संभ्रमाचं नुकसान कुणाचं होतं, जे नवीन विद्यार्थी आहे, जे फार कमी वेळामध्ये MPSC तयारी करतायत, त्या लोकांना या गोष्टीची पार्श्वभूमी नसते किंवा या गोष्टीबद्दल माहित नसतं आणि ते ह्या चर्चेमध्ये ओढल्या जातात. मला असं वाटतं एक एक मुद्द्याकडे जेव्हा आपण वळू, म्हणजे पहिला सगळ्यात महत्वाचं की रिझल्ट कधी लागेल. मला असं वाटतं की आता जर दोन गोष्टी टेक्निकली क्लिअर झाल्यात की बाबा सेकंड आन्सर की आली आहे, रिवाइज ऍड आली आहे, तर परीक्षेचा निकाल अजूनही लागत नाही. याचा अर्थ काहीतरी टेक्निकल कारण असू शकतं. विनाकारण असं होणार नाही की MPSC hold करतंय, विद्यार्थ्यांचा पेशन्स बघते. काहीतरी टेक्निकल असेल आणि काहीतरी महत्वाचं कारण असेल. आता काय कारण आहे ते एक्झॅक्टली अजून कळलेलं नाहीये, पण त्याच्यामध्ये पॉसिबिलिटीज अशा असू शकतात ज्या खूप लोकांनी ऑलरेडी काही एक्सप्रेस केल्यात की जे काही मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे पूजा खेडकर प्रकरणानंतर किंवा MPSC मध्ये पण खूप ऑलरेडी 22च्या निकालामधून सिलेक्शन झालेले काही PH चे कॅन्डिडेट बाहेर गेलेत या अनुषंगानं, आणि बरीचशी एक मुवमेंट जी चालू होती की फेक सर्टिफिकेटच्या बद्दल, मला वाटतं तिथे कुठेतरी PH असेल, ऑर्फन असेल, स्पोर्ट्स असेल किंवा इतर कुठले जे काही सर्टिफिकेट्स असतील तर त्याच्या अनुषंगानं कदाचित प्रिलिम स्टेजला असं शक्यतो होत नाही, ही गोष्ट इंटरव्ह्यूच्या स्टेजला असते. कदाचित असं होऊ शकतं की प्रिलिमच्या स्टेजला ते काहीतरी करत असतील म्हणून कदाचित वेळ लागू शकतो, ही एक कारण असू शकतं. या अनुषंगानं जर असा वेळ लागत असेल, MPSC ने क्लॅरिफिकेशन करायला पाहिजे होतं, तसं MPSC ने काही केलं नाही. आणि जेव्हा MPSC काही करत नाही आणि वेळ थोडासा वाढायला लागतो तेव्हा मात्र अफवांना पेव फुटतात. म्हणजे कोण जे पाहिजे ते पिल्लू कोणीही सोडून देतं, बरोबर आहे. आणि विद्यार्थ्यांना काय असतं की कशाची तरी त्यांना एक हे आशेचा किरण की कोणतरी खरं बोलेल, कोणतरी काय सांगेल, त्यामुळं हे चेक करतो, ते चेक करतो, आणि मला वाटतं याच्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो. पुढचा प्रश्न राहिला की परीक्षा वेळेवर होईल का? मला असं वाटतं की सध्या आजच्या कंडिशनला म्हणजे ह्या आठवड्यात जर निकाल लागला, परीक्षा वेळेवर व्हायला काहीच अडचण नाहीये. म्हणजे कोणतरी मला म्हटलं होतं की 21 मध्ये 31 दिवसामध्ये त्यांनी काहीतरी मेन्सची परीक्षा घेतली होती. तर मला असं वाटतं की तेवढं आयोगाकडं मॅनपॉवर आणि तेवढी सिस्टीम आहे की ते एक 30, 35, 40 दिवसामध्ये परीक्षेची प्रोसेस कंप्लीट करून परीक्षा घेऊ शकतात. त्यामुळे आपण त्या भानगडीत सध्या तरी पडायला नको. मात्र एक गोष्ट अशी आहे की जर त्याच्यामध्ये खरंच काही टेक्निकल कारण असेल, ज्या टेक्निकल कारणामुळे पुढे परीक्षा कोर्ट कचेरीमध्ये अडकत असेल, तर कदाचित असं होऊ शकतं की पोस्टपोनचे पण चान्स आहेत. पण आतापर्यंत असं कोणी ठामपणे सांगू शकत नाही की परीक्षा पोस्टपोन होईल म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं आपलं जे काम आहे ते आपण अभ्यास करणं, म्हणजे याच्या आधी पण एकदा कार्पेडायम मध्ये बोललो होतो की अभ्यास हा अटळ आहे, तसं ते अटळ आहे, त्याच्याविषयी आपण बोलूयात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट की परीक्षा कधी होईल, सध्या तरी असं वाटतं या आठवड्यात जर निकाल लागला तर परीक्षा वेळेवर होईल. या आठवड्यात जर निकाल नाही लागला तर मात्र प्रोसेस कंप्लीट करण्याच्या घाईमध्ये कदाचित आयोग असाही निर्णय घेऊ शकतो की काही दिवसानं. आणि त्याला कारण पण असं आहे की बाबा आयोगानं म्हणजे नोटिफिकेशन मध्ये त्या दिवशी मेन्शन पण केलं की आम्ही परीक्षा एकदा ठरवली की वेळेवर घेऊ, जर कुणाची दुसरी परीक्षा असेल तर त्यांना स्वतः निर्णय घ्यावा. पण त्यानंतर आपण बघितलं की कंबाईन प्रिलिम्स पुढे गेली, त्यानंतर आपण बघितलं काही कारण नसताना ग्रुप सी ची प्रिलिम्स जी आहे मेन्स ऑलरेडी डेट चेंज केली, जूनची जी पुढे घेतली. त्यामुळं असं आयोगावर काही बंधन नाही की वेळेवरच झालं पाहिजे. त्यामुळं त्यांच्याकडं तेवढे इंडिपेंडंट राईट्स आहेत की ते परीक्षा वेळेवरही घेऊ शकतात, पुढे जाऊ शकतात. मात्र ज्यांना पर्टिक्युलरली सुट्ट्या टाकायच्या, ज्यांच्या ऑलरेडी सुट्ट्या संपत आल्यात, ओव्हरबर्डन आहे, त्यांनी मात्र काही दिवसांसाठी विचार करावा. या आठवड्याचा हा क्रुशियल वेळ आहे. या आठवड्यात जर निकाल आला तर परीक्षा वेळेवर होण्याचे चान्सेस आहेत. जर या आठवड्यात निकाल नाही आला तर कदाचित परीक्षा पोस्टपोन होऊ शकते. त्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो फक्त सुट्ट्यावाल्यांचा आहे, जे ऑन जॉबवाले आहेत त्यांचा. बाकीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासच करायचा आहे, तुम्ही पोस्टपोन झाली तरी अभ्यासच आहे, वेळेवर झाली तरी अभ्यास आहे. त्यामुळे हा प्रश्न मला असं वाटतं की पडायला नाही पाहिजे. पण सगळ्यांना प्रश्न पडतो, बरेचसे मेसेज येतात, बरेचसे कॉल्स येतात. ठीक आहे, जॉबवाल्यांचं मी समजू शकतो की तुम्हाला डिसिजन्स घ्यायचे, काही लोकांच्या सुट्ट्या संपत आल्यात, काही लोकांना एकदा सुट्टी घेतली परत जॉईन केलं तर परत मिळेल का नाही ही एक शंका त्यांच्या समोर आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो खूप जणांनी रेज केला, म्हणजे पर्टिक्युलरली मला खूप जणांनी खूप ग्रुपवरचे मेसेज फॉरवर्ड केले, सर हे खरं आहे का, सर हे खरं आहे का, SEBC आणि EWS च्या लिंकच्या बाबतीमध्ये मला असं वाटतंय की एक स्टेजला की आयोगानं 2-3 वेळा तो चान्स दिलेला आहे आणि आयोगाकडे सगळे राईट्स आहेत की ते जर आता कोणी SEBC केलं नसेल तर त्यांना त्या प्रोसेसमधून ओपन मध्ये जाण्याचा एक चान्स देऊ शकतात. जर ते ओपनच्या मेरिटमध्ये नाही बसले त्यांना बाहेर काढण्याचे अधिकार आयोगाकडे असतील असा माझा अंदाज आहे.
पण जर आयोग
परत एकदा लिंक ओपन करतोय तर आयोगाच्या ह्या राईट्सवर क्वेश्चन मार्क तयार होतो. आयोगाकडे खरंच तेवढे पॉवर आहेत का की ते एका विद्यार्थ्याला या प्रोसेसमधून बाहेर काढू शकतात, याच्यावर मात्र कुठेतरी शंका किंवा डाऊट त्या ठिकाणी निर्माण होईल. जर तुम्ही ऑलरेडी मेन्शन केलं होतं, क्लिअर कट गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्यानंतरही तुम्ही परत एक चान्स देता, याचा अर्थ तुम्हाला ती प्रोसेस करता येत नाहीये, तुम्हाला त्या गोष्टीतून विद्यार्थ्यांना बाहेर काढता येत नाही, म्हणून तुम्ही परत परत चान्स देताय. त्यामुळे मला आता तरी असं वाटत नाही बेसिकली की प्रिलिमच्या स्टेजला ES, EWS, SEBC रिझर्वेशनचा काही मुद्दा येईल. हा, मात्र एक गोष्ट जी बऱ्याच वेळेला RTI मधून समोर आली किंवा खूप जण बोलतही होते की खूप विद्यार्थ्यांनी SEBC केलेलं नाही, म्हणजे EWS मधून SEBC मध्ये जाण्याची जी प्रोसेस आहे ती फॉलो केलेली नाहीये, त्यांनी EWS मध्येच ठेवलं. पण त्या विद्यार्थ्यांना 100% ओपनचा जो म्हणजे जनरल कॅटेगरीचं जे काय वॅकन्सीज आहेत त्या ओपनच आहेत, ते जनरल कॅटेगरीमधून कधीही क्लेम करू शकतात. इन केस फ्युचरमध्ये SEBC जर कॅन्सल झालं, they can revert back to EWS, ते परत EWS मध्ये पण येऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की या स्टेजला, प्रिलिमच्या स्टेजला आता तरी माझ्याकडे अशी ऑथेंटिक माहिती नाहीये की ते SEBC link वगैरे ओपन करतील. जर केली तर मला असं वाटतं तो परत एक गंभीर विषय त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं आयोगही त्या गोष्टींचा विचार नक्कीच करत असेल, त्यांना या गोष्टीचं गांभीर्य आहे. त्यामुळे त्या लिंक बद्दलचा विषय जो आहे, आणि मग मात्र जर लिंक ओपन झाली तर 100% समजून घ्या की परीक्षा वेळेवर होण्याचे चान्सेस कमी राहतील, कारण कमीत कमी 8-15 दिवसाची त्यांना वेळ द्यावा लागेल. मग त्या प्रोसेस नंतर परत फॉर्म भरणे, सगळ्या गोष्टी तर ते प्रोसेस पुढे जाऊ शकते. मग त्या केसमध्ये मात्र चान्सेस आहेत की परीक्षा पोस्टपोन होईल. पण परत तीच गोष्ट आहे की जर तरवर डिपेंड राहण्यापेक्षा आपण आपला अभ्यास कंटिन्यू करणं फार गरजेचं आहे. पुढे आहे पुढील अभ्यासाची दिशा. खूप जणांचा अभ्यास होत नाहीये, खूप जणांचे मेसेज, सर काय करावं, लक्ष लागत नाही सारखं. काही जण म्हटले सर तुमचं फोरम ओपन करतो. आता फोरमचा विषय असा आहे की मी बऱ्याच वेळेला आपल्या ऍडमिनला सांगितलंय, पण ते खूप जण सारखे मेसेज करतात, मला नाही करत, ऍडमिनला करतात, सर ओपन करा ओपन करा. आणि मग त्याच्यामध्ये काय विषय होतो की खूप जणांना तिथे कोणतरी काहीतरी कमेंट करतं. आता फोरमचा विषय असा आहे की तिथं खूप जण ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत, 2200 आहेत, 2300 आहेत, इतर पण इव्हन UPSC पण काही ऑलरेडी जुने मेंबर आहेत जे फक्त माझ्या बघायला येतात. त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी फोरमच्या भानगडीत पडू नये. माझं स्पष्ट म्हणणं राहील, सध्या फोरम लेफ्ट करा. ही काही वेळ नाहीये तुम्हाला त्या चर्चांमध्ये पडण्याची किंवा त्या गोष्टी करण्याची. मला असं वाटतं जे विद्यार्थी सध्या टेलिग्रामच्या विश्वातून बाहेर पडतील ते शांततेनं अभ्यास करू शकतील आणि त्यांचे पास होण्याचे चान्सेस कुठेतरी जास्त राहतील. इनफॅक्ट माझं हेही म्हणणं राहील की आपलंही जे टेलिग्राम चॅनल, शक्यतो आपण आता सध्या तर कुठलीच गोष्ट तशी सांगत नाहीये, आपण मार्क वाढवण्यावरच फोकस केलाय. पण कधी कधी महत्वाची माहिती असेल तर काय आपण फॉरवर्ड करतो तिथे की परीक्षा वेळेवर होऊ शकते, तुम्ही अभ्यास करा अशा पद्धतीची. पण डिस्ट्रॅक्शन्सच्या बाबतीमध्ये सध्या तरी आपण बिलकुल कुणाला काहीही कुठल्याही गोष्टीचा क्लू देत नाही. आपलं चॅनल लेफ्ट करण्याची गरज नाही. पूर्वी मी म्हणायचो तुम्हाला जर असं वाटत असेल तर आपलंही चॅनल लेफ्ट करा, ती गरज त्या ठिकाणी मला असं वाटत नाही. दुसरा एक प्रश्न मला नेहमी पडतो की सर मार्कांची रेंज एवढी आहे, मग काय होईल, होईल का नाही, कंबाईन करू का हे करू. मला असं वाटतं की एक आपण जेव्हा अभ्यास करत असतो किंवा परीक्षा देतो तर आपल्याला एक सेन्स असतो किंवा आपल्याला एक कुठेतरी आतून एक फिलिंग असते की माझं होईल का नाही होईल. मार्क भले एखाद्याला 12 असतील, एखाद्याला 117 असतील, 112 असतील, पण आतून एक फिलिंग असते की माझं होईल का नाही. मला असं वाटतं आपापल्या स्वतःच्या इंट्युशनवर भरोसा ठेवून अभ्यास करावा. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे पर्याय नाही त्यांनी अभ्यासच करावा. मी 90% विद्यार्थ्यांना विचारलं की बाबा समजा ठीक आहे, मी म्हटलं तुझं राज्यसेवेला होत नाही, तुझ्याकडे पर्याय काय? काहीच नाही. जर तुझ्याकडे पर्यायच नाही तर तू विचारतो कशाला? माझं स्पष्ट म्हणणं आहे, हा फालतूपणा आहे, हा टाइमपास आहे, हा पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचं लक्षणच नाहीये की तुमच्याकडे काहीच नाही, म्हणजे तुम्हाला पर्याय एकच अभ्यास करा. तो तरी विचारता सर तुम्ही मी हे करू का, मी ते करू का? तुमच्याकडे पर्याय फक्त एकच आहे, अभ्यास करणे. मग अभ्यास केला पाहिजे. नाही पण विद्यार्थ्यांना ते विचारायचंय, त्याच्यामध्ये गुरफटायचंय, सहानुभूती घ्यायची. मित्रांनो, एक गोष्ट एकदम क्लिअर करून घ्या, अभ्यासाशिवाय पोस्ट मिळणार नाही. आज किंवा उद्या किंवा परवा जेव्हा केव्हा तुम्हाला पोस्ट मिळणार आहे, फक्त अभ्यासाने मिळणार आहे. अभ्यास हा अटळ आहे. जेवढ्या लवकर अभ्यास करणार तेवढ्या लवकर पास होण्याचे चान्सेस असणार. ही गोष्ट लिहून ठेवा तुमच्या अभ्यासाच्या पुढे की जितका जास्त अभ्यास, जेवढा लवकर अभ्यास, तेवढे लवकर सिलेक्शनचे चान्सेस. अदरवाईज परत मग ऑब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सर काय होईल, ऍड कधी येईल, बाकीच्या भानगडी त्या ठिकाणी सुरू होतील. त्यामुळे मला असं वाटतं जो काय तुम्ही अभ्यासाचा प्लॅन केलेला आहे त्या अभ्यासाला स्ट्रिक्ट राहा. हा ठीक आहे, या काळामध्ये मला माहिती आहे की माणूस डायरेक्टली मशीन सारखा स्विच ऑन स्विच ऑफ होऊ शकत नाही. थोडंसं वातावरण डिस्ट्रॅक्शनचं असताना एकदम अशा केसमध्ये सोल्युशन वे आउट करा, त्याच्यामधून काहीतरी पॉझिटिव्ह काढायचा प्रयत्न करा की बाबा ग्रुप डिस्कशन करत बसलो, व्हिडिओ लेक्चर्स बघत बसलो, कुठेतरी प्रिव्हियस क्वेश्चन स्कॅन करत बसलो, OTP सारखे क्वेश्चन सोडवत बसलो. OTPची बॅच आहे ना आपली, किती छान गेले टेलिग्रामवर खटखट प्रश्न सोडवले, उत्तर कळतं, त्याचे व्हिडिओ पण एक्सप्लेशनचे बरेचसे आपण अपलोड केलेत. काही दिवसात सगळे PDF पण अवेलेबल होतील, तुम्हाला रिव्हिजन पण करता येईल. काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करा जेणेकरून जर परीक्षा वेळेवर झाली आणि वेळ कमी असेल तर ते टेन्शन यायला नको आणि ते रिग्रेट यायला नको. आणि सगळ्यात डेंजर 2022चा जो अनुभव होता ना, ते रिग्रेट असतं मित्रांनो, की जर मी अभ्यास केला असता <clears throat> तर मी पास झालो असतो, पण मी त्यावेळेस अभ्यास केला नाही, त्यावेळेस अभ्यास केला नाही म्हणून. त्यामुळे 2022 सगळ्यांसाठी एक लँडमार्क आहे, म्हणजे डिकेड मधली एक गोष्ट असते 2022. तसं 2021 ते 2030 पर्यंत कधीही एक्झाम्पल तेच दिलं जाईल. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 चं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण, त्यातले मला वाटतं जवळपास 75% विद्यार्थी परत 24च्या तयारीला आहेत आणि त्यांनी स्वतः ही गोष्ट अनुभवलेली आहे. जर तुम्ही ही स्वतः गोष्ट अनुभवलेली आहे तर तुम्हाला अजून दुसरी गोष्ट मला सगळ्यात जास्त वाईट त्या दिवशी वाटलं, मी त्या दिवशी खूप <clears throat> वाईट आणि कडवट बोललो, पण ते सत्य होतं की एका विद्यार्थ्याला 2023ला पास होण्यासारखे मार्क असतानाही मार्केटमधल्या कट ऑफच्या चर्चेत पडून अभ्यास केला नाही, नंतर प्रिलिमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला आणि परत आता त्याच विद्यार्थ्यांना हे विचारणं की सर मला कंबाईनला 62 मार्क आहेत, माझं होईल का नाही. मला असं वाटतं याच्यासारखा मूर्खपणा कुठला नाहीये. म्हणजे मला असं तळपायच्या का मस्तकात जाणे जे म्हणतो ना आपण, तसा विषय होतो की अरे तू स्वतः ती गोष्ट अनुभवलीये, तुला माहितीये तुझ्या आयुष्यात काय झालं, परत तू जर ती चूक करणार असेल you don't deserve. माझं स्पष्ट म्हणणं आहे, अभ्यास करणारे पास होणारे 500-700 विद्यार्थी दरवेळेला MPSC ला मिळतात आणि तेच पोरं पास होणार आहेत. बाकीचे तुम्ही फक्त क्लास चालवण्याचं काम करणार, तुम्ही फक्त बॅच चालवण्याचं काम करणार आहे, तुम्ही फक्त युट्यूबवर कमेंट करण्याचं काम करणार आहे. याच्यापेक्षा वेगळं माझ्याकडं सध्या तरी बोलायला काही नाही. motivation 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 post मिळत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. motivation हे 1 मिनिट, 1 दिवस, 1 तास, 1 महिन्यासाठी असतं. डिसिप्लिन what matters, जी तुम्हाला चिरकाळ तुमच्या यशापर्यंत घेऊन जाणारी गोष्ट आहे. त्यामुळे डिसिप्लिनवर काम करा, शेड्यूल बनवा, रुटीन बनवा प्रॉपर त्याच्यामध्ये आणि त्याच्यानुसार अभ्यास करा. सगळ्यात दुर्दैवी गोष्ट मला जी वाटते की स्वतः एखाद्या गोष्टीचा आपण अनुभव घेतलाय आणि परत तीच तीच चूक आपण करतो. काल परवा एक विद्यार्थी प्री मेंटरिंग मध्ये बोलताना म्हणला, सर कळतं पण वळत नाही, कळतं पण वळत नाही, त्याला मी काहीही करू शकत नाही. माझं म्हणणं स्पष्ट राहील, स्वतःलाही फसू नका, आईवडिलांना फसू नका, कोणाला फसू नका, सरळ गुंडाळा आणि निघून जा. मी याच्या आधी पण बोललोय, माझं आताही तेच म्हणणं असेल. इथून पुढेही ज्या लोकांना ह्या भानगडीमध्ये पडायचं त्यांनी बिंदास भानगडीमध्ये पडा. मी कुणालाही कुठलेही रिप्लाय देणार नाही. SEBC लिंकचं काय, परीक्षा कधी होईल, रिझल्ट कधी लागेल, ह्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, त्या आपल्याला माहित नाहीत, त्यामुळे त्याविषयी मी आता बोलणार नाही. हे बोलण्याचं कारण खूप जण सारखं सारखं तेच विचारत होते म्हणून हा व्हिडिओ केला होता. माझं स्पष्ट म्हणणं राहील, <clears throat> जे आता ह्या काळामध्ये अभ्यास करतील, थोडंसं कन्स्ट्रक्टिव्ह वेनं काहीतरी बनवून ठेवतील, स्वतःच्या नोट्स म्हणा किंवा जिथे आपल्याला चांगले मार्क पडणार आहेत असे एरियाज म्हणा, ते विद्यार्थी पुढे लिस्टमध्ये येण्याच्या चान्सेसमध्ये राहतील. इथून पुढे राज्यसेवेचं प्लॅनिंग कसं असावं त्याच्याविषयी 2 दिवसानंतर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, all the very best. आणि जर तुम्हाला काही वाईट वाटलं असेल त्याबद्दल मी आता क्षमा मागतो, माफी मागतो, पण जे सत्य आहे ते सांगतो.